नमस्कार, LokshaktiTV1 या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहे विलास अण्णा वाघमारे. त्यांचा परिचय करून द्यायचं ठरलं तर ते सामाजिक कार्यकर्ते तसेच बहुजनवादी विचारवंत, समाजवादी विचारवंत पण आहे आणि त्यांनी दारूबंदीचं आंदोलन त्यांच्या काळामध्ये हाताळलेलं पण आहे आणि दारूबंदीच्या आंदोलनात त्यांना एक बरा वाईट असा अनुभव पण आलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी दारूबंदी त्यांच्या गावातली, आजूबाजूच्या गावातली पण केलेली आहे. या संदर्भात आपण या अण्णांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
आता सध्या दारूधंदे, अवैध दारूधंदे म्हणजे सरमाडी दारू असन, देशी दारू असन, यांचे धंदे खूप वाढलेत आताच्या कालखंडामध्ये. प्रत्येक गावात जर आपण पाहिलं तर 7, 8, 9, 10, 12 धंदे आहेत. तर आपलं काय मत आहे, कशामुळे हे दारूचे धंदे गावगावात वाढलेले आहेत?
काय असते, समाज हा नीती आणि भीती या दोन गोष्टीवर चालतो. सुरुवात पहिलं कसं होतं, नीतिमत्ता लोकांच्यात होती आणि एक भीती होती की कार्यकर्ते गाव पातळीवर पंच कमिटी होती आणि ते त्यांचा दबाव लोकांच्यावर असायचा.
हम्म, हम्म, हम्म,
नंतर पोलिसांना लोक घाबरत होते आणि सरकार देखील एक नैतिकतेने काम करत होतं.
हम्म. बरोबर.
पण आजची अशी परिस्थिती झाली फार खालपासून वरपर्यंत तर नीती आणि नीतिमत्ता ही ढासळलेली पूर्ण.
हम्म. हा हा.
त्याच्यामुळं भीती हा विषय राहिलेला नाही आणि लोक असे मोकाट सुटलेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कोणी कोणाला, कोण कोणाचा गुरु कोण कोणाचा चेला, अशी परिस्थिती समाजात राहिलेली नाही.
हम्म.
आणि त्याच्यामुळं काय झालं मग, ज्याला मनाला वाटेल तसं तो माणूस वागतोय. आणि मग माणसं काय झाले, अज्ञान आणि स्वार्थामुळं माणसं वाटेल ते करायला लागलेत आणि मग याच्यामुळे हे वाईट धंदे वाढलेत.
बरं. हम्म.
आणि आज समजा डिपार्टमेंट असन, सरकार असन, यांची भूमिका दुटप्पी असल्यामुळं म्हणजे सरकार एका बाजूने दारूबंदी करते, एका बाजूने दारूचे लायसन देते.
हम्म. हा. हम्म.
अशी दुटप्पी भूमिकेमुळं काय झाले, हे सरकार म्हणजे समाजाचे एक शत्रूसारखंच काम झालं ना, की नैतिकता ढासळल्यामुळं भीती राहिली नाही आणि नीती आणि भीती या गोष्टीवर समाज चालत असतो.
हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यामुळं काय झाले, हे समाज बोकाळला सगळा आणि मग कोणाची कोणाला भीती राहिली नाही आणि म्हणून हे दारूचे धंदे जास्त वाढलेले.
हम्म. नाही, आताचं जे प्रमाण आहे, तुमचं पण एक देवदैठण गाव आहे, किती दारूचे धंदे आहे तुमच्या गावात?
तरी आमच्या गावात आत्ता सध्या 2-3 धंदे आहेत. म्हणजे
सध्या ह्या दारू धंद्यांना वाल्यांना पाठबळ कोणचं भेटतं, जे अवैधरित्या दारूचे धंदे वाढलेले आहेत आणि यामागे त्यांना आशीर्वाद कोणचा आहे?
याच्या खालपासून वरपर्यंत पाठबळ आहे, कारण छोटे कार्यकर्ते असो, मोठे कार्यकर्ते असो, हे खालपासून वरपर्यंत.
हा. हम्म.
कारण काय झाले,
मग राजकीय पाठबळ आहे का पोलीस प्रशासनाचं पाठबळ आहे, कोणतं पाठबळ आहे?
याच्यामध्ये सगळंच पाठबळ आहे. म्हणजे नैतिकता ढासळल्यामुळं समाजात जे छोटे मोठे पुढारी आहे ते देखील हे दारूबंदीचा विषय समजा जर कोणी घेतला तर ते मोडून काढायचा प्रयत्न करतात.
हा. बरोबर.
नंतर पोलिसांना काय होते, त्यांना त्यांच्या पद्धतीने हप्ते मिळत असल्यामुळं ते असे काय खास ॲक्शन घेत नाही.
हम्म.
ते फक्त दाखवायला कागदपत्र रेकॉर्ड फक्त तयार करायचं आणि हप्ते घेऊन हे सर्रास चालू आहे सगळं काम.
हा. हा. दारूधंदे ते त्यामुळं वाढलेलं आहे.
आणि मग
दारूबंदीचा एक अधिनियम आहे, सरकारने एवढा कायदा केलेला आहे, तरी हे धंदे कसं काय चालू आहे मग?
हा मग हेच झाले ना की कायदा हा फक्त कागदावर राहिलाय.
हा.
कायदा पाळायला कोणी तयार नाही, म्हणजे कालपासून वरपर्यंत.
हा.
कारण आज आपण पाहतोय समाजामध्ये ही न्यायाची व्यवस्था असो, तहसील कचेरी असो, म्हणजे महसूल खाता असो, हे काय झाले मोकाट सुटलेत.
हा. हा. हं,
कारण नियंत्रण हे राहिलं नाही ना.
हं, हा.
जो तो काय करतोय म्हणजे पैसा, सत्ता याच्यासाठी जो तो एकमेकाशी स्पर्धा करतोय आणि मग त्या स्पर्धेमध्ये वाटेल त्या मार्गाने माणसं पैसा कमवण्यासाठी काम करतात आणि मग नैतिकता ढासळली त्याच्यामुळं.
हं, हं. मला एक सांगा, थेट तुम्ही इशारा कोणच्याकडे करू शकता की अवैध दारू धंदे चालू आहे, त्यांना पाठिंबा, त्यांना जो काय आधार आहे तो कोणाचा आहे?
आधार सगळ्यांचाच आहे ना, म्हणजे खालच्या कार्यकर्त्यापासून तर वरच्या कार्यकर्त्यापर्यंत, सरकार असो, डिपार्टमेंट असो, हे सगळे त्याच्यात बरबाटलेले आहे.
हां हां.
त्याच्यामुळं भीती ह्या विषय राहिलाच नाही ना.
तुमच्या काळात अनेक वेळा दारूबंदीचे आंदोलन व्हायची. सध्या महिला दारूबंदीच्या आंदोलनात पुढाकार घेतात का किंवा तसे आंदोलन होतात का? आजच्या परिस्थितीत काय स्थिती आहे?
भरपूर महिला भरपूर दारूबंदीसाठी पुढे येतात, आंदोलन करतात, पण त्यांना जे पाठबळ मिळायला पाहिजे, कारण समाजाची ती मानसिकता राहिली नाही, समाजाची नाही राहिली, सरकारची राहिली नाही.
हम्म,
कारण सरकार दुटप्पी काम करते ना, एका बाजूला दारूबंदी करते, एका बाजूला दारूचं लायसन देते. आणि मग हे जे अवैध धंदे हे जरी त्यांच्या नियमात येत नसले तरी पण ह्या हप्ते डिपार्टमेंटचे हप्ते असतील आणि हे हप्ते वरपर्यंत जातात ना, त्याच्यामुळे म्हणजे कोणी कोणावर नियंत्रण करायचं हा प्रश्न आहे ना.
बरोबर. हं, हं. मला एक सांगा की मग महिलांचा आज सध्या पुढाकार कमी आहे का जास्त आहे? दारू
भरपूर आहे, पण त्यांचं आंदोलन दडपलं जाते, त्याच्यामुळं ते काय करणार आहे, म्हणजे त्यांना तेवढं पाठबळ मिळत नाही ना.
दडपलं जातं. हम्म. मला एक सांगा की अनेक महिला दारूबंदीच्या तक्रारी, नागरिक दारूबंदीच्या तक्रारी करताना कुठंतरी घाबरतात, त्यामाग काय नेमकं कारण आहे घाबरणं?
त्याचं कारण हेच आहे ना, त्यांना जे सपोर्ट जे मिळायला पाहिजे ना तो सपोर्ट मिळत नाही आणि कायदा सुव्यवस्था व्यवस्थित राहिलेली नाही, ती ढासळलेली आहे ना.
हा हा. हम्म. बरोबर.
कारण कायदा पाळणारे लोक कायदा पाळीत नाही आणि गरिबांनी फक्त कायदा पाळायचा, मग त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्था ढासळलेली आहे.
हा. हम्म. हम्म.
तर याला कसं आहे की त्याला त्या पद्धतीने सरकारने भूमिका घेतली पाहिजे, नंतर खालच्या कार्यकर्त्यापासून वरच्या कार्यकर्त्यापर्यंत देखील त्यांनी ते भूमिका व्यवस्थित घेतली पाहिजे.
हम्म. पण नागरिकांनी काय घाबरायचं?
आणि
पोलीस प्रशासन आहे, लोकशाही आहे, संविधान आहे, तरी नागरिक घाबरतात महिलाला.
नागरिकाला तेवढं संरक्षण मिळत नाही ना, म्हणजे खालच्या कार्यकर्त्यापासून वरच्यापर्यंत संरक्षण मिळत नाही.
हो. कोणच्यापासून संरक्षण मिळत नाही?
उद्या डिपार्टमेंट असो, सरकार असो, पुढारी असो, हे नेते मंडळी हेच स्वतःच गठूड घेऊन पळत आहेत, ते समाजाचं काय कोणाला पडलं नाही ना, असं झालं ना, म्हणून तर ते असा घोटाळा झाला आहे.
हा. बरोबर. हा, हा. म्हणजे दारू धंदेवाले हे एक प्रकारे उद्या दडपशाही करू शकतात, हाणामार करू शकतात.
हा त्यांच्याकडे सगळे मार्ग आहे, त्यांचे फोन डिपार्टमेंट काही सामान्य माणसाचा फोन डिपार्टमेंट का नाही, हे 2 नंबरवाले असो किंवा दारूधंदेवाले असो, यांचे फोन आहे तिकडं, तिकडून ते म्हणणार हा सतीश काय चाललंय, ते एकमेकाशी असं बोलणार आणि इतर सामान्य माणसाचा कोण विचार करतोय?
हा. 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 हम्म. सामान्य नागरिक जर तक्रार करायला गेला डिपार्टमेंटकडं, दारू धंदे इथे चालू आहे, तर डिपार्टमेंटवाले दारू धंदेवाल्यांना सांगतात का?
ते कसं आहे, माणूस पाहून ते विचार करतात आणि त्यांना त्या माणसाचं समजा माहिती आहे बुवा ह्या माणसाचं लोकेशन एवढं व्यवस्थित नाही, मग त्याला ते म्हणणार नाही नाही तू दारूच्या तुझं काहीतरी वेगळा हेतू आहे, तुझं दारूबंदी आहे हेतू नाही.
हां. हां, हां.
म्हणजे अशा प्रकारचे ते काय करतात, ते दुसऱ्या माणसाला टार्गेट करतात. आणि मग जो दारूबंदी करायला समजा कोणी गेला त्याला सपोर्ट नाही मिळाला तो काय करणार आहे?
बरोबर. पण हा एक धोका समजायचा का? समजा सामान्य नागरिक गेला, सामान्य महिला गेल्या पोलीस स्टेशनला, त्याने सांगितलं, दिलं निवेदन, इथे ते दारूधंदे चालू, तर त्यांच्या जीवाला धोका असू शकतो का?
धोका 100% आहे ना.
हां.
जर त्यांनी जर यांच्या ह्या धंद्यावाल्यावर समजा 2 नंबरवाल्यावर या धंद्यावाल्यावर गदा आणली तर त्याला 100% धोका आहे आणि त्याला संरक्षण कोण देणार आहे? कारण डिपार्टमेंट जर त्यांना संरक्षण देत असेल तर जो दारूबंदी करणारा कार्यकर्ता त्याला कोण संरक्षण देणार?
बरोबर. अनेक ठिकाणी आडवी बाटली, उभी बाटली मतदान होतं, कलेक्टर येतात आणि तिथं आडवी बाटली होती, गावातली दारू बंद होती. मग ते लायसन असो, परमिट असो, अवैध सरमाडे असो, तर एक 2-3 महिने गेले, 6 महिने गेले, पुन्हा त्या गावामध्ये दारू धंद्याला उभारी भेटते.
आम्हाला ते
मग त्या मतदानाचा काय अर्थ काय राहिला?
आता लोकशाही तशी कुठं राहिली एवढी व्यवस्थित?
हां.
लोकशाही म्हणजे काय झालं, ठोकशाही झाली ना.
हां, हां.
लोकशाहीला एवढं महत्त्व राहिलेलं नाही.
हं,
आज समजा मतदान देखील असं म्हणजे निर्धास्तपणे मतदान कुठं करता येते?
हं.
आज प्रत्येक कार्यकर्त्याला काही ना काही लालूच दिली जाते, प्रत्येक मतदाराला लालूच दिली जाते, मग ते निर्भयपणे मतदानच नाही.
हं.
मतदान निर्भयपणे नाही याचा अर्थ लोकशाही म्हणजे ती धोक्यातच आलेली ना.
मग ते लोकशाहीला पाळणारे कर्तव्यदक्ष अधिकारी गुन्हेगार आहे का नागरिक गुन्हेगार आहे? कोण गुन्हेगार आहे?
आता याच्यात सगळेच गुन्हेगार झाले. कारण काय झाले की समजा पुढारी लोक जर सत्तेसाठी काही करायला लागले तर मग ते खालच्यापर्यंत लोन आले ना, त्यामुळं मग ते सत्तेसाठी कोणी काही करायला लागलाय आणि मग आता त्याला ते संरक्षण तेवढं मिळत नाही.
हां. हं, हं. हं, हं, हं. हं,
तेवढे काय झाले, चांगले लोकांची संख्या कमी का झाली तर त्यांना ते संरक्षण मिळत नाही.
हं, हं. हां,
कारण एखादा माणूस आहे, जसं एखादा ॲक्सिडेंट झाला आणि एखाद्या माणसाने तिथं मदत केली तर डिपार्टमेंट त्यालाच उलट प्रश्न विचारते, मग माणूस मदतीला जात नाही पुढं.
हां.
म्हणजे चांगल्याला समर्थन न मिळत नसल्यामुळं मग हे धोके वाढत चालले ना सगळे.
की आता सध्या तुम्ही तर परिस्थिती पाहता, एक तर दारूधंदे सगळे जोमात वाढलेत, लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त होतात, संसार उद्ध्वस्त होतात, तरुण पिढी दारू धंद्याकडे वळालेली आहे. तर मग उद्याचं भारत कसा राहणार आहे, हा महाराष्ट्र कसा राहणार आहे? गुजरातमध्ये तर दारू धंदा बंद आहे, इकडं महाराष्ट्रातील चंद्रपूरमध्ये दारू धंदा बंद आहे. तर मग उद्या हे सिच्युएशन कशी असणार आहे, परिस्थिती कशी राहणार आहे? आज गावाच्या जवळपास तुम्ही जाऊन जर पाहिलं तर गावाच्या 2-2, 3-3 किलोमीटरवर ढाबा संस्कृती उद्यास आली, तरुण तिकडं त्यांची एक वहिवाट चालू झालेली. आपण एक सामाजिक कार्यकर्ते आहात, कसं पाहता इकडे?
ही गंभीर गोष्ट आहे. कारण याच्यासाठी ना जे समाजाचे समजा कोणी नेते असतील, समाजाबद्दल विचार करणारे, असे कोणी जर लाखात हजारात जर कोणी असन तर असे जे विचारवंत त्या लोकांना एकत्र येण्याची गरज आहे.
हम्म.
आणि असे लोक एकत्र येतील, समजा गाव पातळीवर एक एक दोन दोन चार चार पाच पाच लोक असं प्रत्येक गावात जर तयार झाले आणि असे गांभीर्याने विचार करणारे, समाजाच्या हिताचा विचार करणारे आणि ह्या सगळ्या घटनेला आवर घालण्यासाठी त्याला एक चांगल्या लोकांचं एक संघटन उभं करावं लागणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ही आता काळाची गरज निर्माण झाली, तर त्याच्यासाठी एक चांगला प्रयत्न करता येईल, पण त्याच्यासाठी आपल्याला यंत्रणा उभी करावं लागेल. कारण यंत्रणा ही काय फुकट चालत नाही, त्याला त्या अनेक गोष्टी सगळ्या सामुग्री पाहिजे त्याला.
हम्म.
तर त्याच्यासाठी एक जाणीवपूर्वक असे जर समाजातले विचारवंत जर पुढे आले तर हे काम आपल्याला करणं सोपं जाईल. हे
मला एक सांगा, तुम्ही असं म्हणता मग अण्णा हजारे सारखा व्यक्ती उभा राहिला, तुम्ही पण उभे राहिले आणि नंतर गत काळात तुम्ही पण शांत झाले, काय कारण आहे मग तुम्ही शांत?
त्याचं कारणच हे आहे की लबाड लोकांची संख्या वाढत गेली आणि लबाडांनी घेरल्यामुळं काय झालं, चांगल्या माणसाला ताकद राहील नाही ना उठायला.
हां. पण हा समाज वळाला ना, कुठंतरी वळतोय तो, व्यसनाधीन होत चाललेला आहे समाज.
हा मग त्याला लालूच दाखवली गेली प्रत्येक गोष्टीत, वेगवेगळ्या योजना काढल्या, त्याला मताच्या टायमाला पैसे, त्याला म्हणजे त्या हे काय झालं की समाजातलं हे अज्ञान आणि ह्या स्वार्थामुळे हा सगळा घोटाळा आहे.
हां. हम्म. हा.
त्याच्यामुळं काय झालं, लोक जे खरं आपलं हित आहे त्या हिताकडे जायला कोणी तयार नाही. आता दूध विकायचं बाजारात म्हणल्यानंतर घरोघर जाऊन विकावं लागते आणि दारू विकायची म्हणल्यानंतर कुठं तुम्ही झुडपात कुठं एखाद्या दरीत बसा तरी तिथं दारू प्यायला लोक जातात.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हे अज्ञान आहे समाजाचं आणि हे सरकारचं देखील अज्ञान आहे. म्हणजे
बरं, मी शेवटचाच एक मुद्दा घेऊन मला विचारतोय. दारू विक्रेते जे गावठी अवैध दारू विकतात ते म्हणतात आम्ही थोडं दारू नागरिकांना जातोय घरी सांगाय का आमच्या दुकानावर या, दारू प्या, पैसे द्या, आम्ही थोडं त्यांना बोलायला जातो.
हा मग मुद्दा तोच आहे ना की हे अज्ञान आहे.
हा, मग चूक कोणची? दारू विक्रेत्यांची चूक आहे का नागरिकांची चूक आहे का पोलीस प्रशासनाची चूक आहे का सरकारची चूक आहे?
याच्यात काय झाले खरं म्हणजे अज्ञान आणि स्वार्थ हा याच्यात खरं कारण ते एक तर समाजाचं अज्ञान आणि सरकारचा स्वार्थ.
हम्म. हम्म.
सरकारला वाटतं बुवा आम्हाला महसूल मिळतोय आणि त्याच्यावर आम्हाला काम करता येते. अरे पण जे समाज ज्याच्यासाठी काम करायचं ते मरून चाललेत आणि तुमच्या महसुलाचं करायचं काय?
हम्म. नाही, परपंच उद्ध्वस्त.
आज प्रपंच कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होऊन चालले आणि तुम्ही जर तुमच्या महसुलासाठी समजा तुम्हाला त्याच्यातून हे मिळतंय त्या पैशाचं करायचं काय?
हो.
समाजच नाही राहिला, तुम्ही कोणाचे मुख्यमंत्री होणार, तुम्ही कोणाचे नेते होणार, कोणाचे पुढारी होणार?
हम्म.
म्हणजे हे काय झालं, हे अज्ञानामुळं आणि या स्वार्थामुळं झालं हा सगळा घोटाळा.
नक्कीच हे होते सामाजिक कार्यकर्ते दारूबंदी आंदोलनाविषयीचे जाणकार विलास अण्णा वाघमारे, की ज्यांनी सांगितलं की हा सगळा जो काही प्रकार घडतो हा नीती समाजात राहिलेली नाही, त्याच्यामुळे भीतीचा काही प्रश्न उरत नाही. आणि याच्या मागं जे दारू व्यवसाय चालतात त्याला पाठबळ कोणचं आहे ते तर अण्णांनी त्याचा खुलासा केलेलाच आहे.
त्याचबरोबर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जी संस्कृती निर्माण होत चाललेली, आजची जी तरुणाई एका साईडला वळत चाललेली, त्यामुळे भविष्यातच समाजामध्ये एक मोठा धोका निर्माण होणार आहे आणि तरुणाई कुठेतरी खचली जाणार आहे. हा भारत तरुणांचा देश असूनही जर व्यसनाच्या आहारी गेला तर नक्कीच त्याचे तोटे भारताला सहन करायला लागणार आहे. मग ते तोटे राजकीय असू शकतात, आर्थिक असू शकतात. धन्यवाद अण्णा.
नमस्कार, नमस्कार.